अठरा लाखाचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्याच्या आवळल्या मुसक्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. गुजरे येथील सोने व्यापाऱ्याच्या दुकानातून दागिने चोरणाऱ्या परप्रांतीय कारागिरास 24 तासाच्या अटक करून त्याच्याकडून 18 लाख रुपये किमतीचे 20 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. जुना राजवाडा पोलीस ठाणे हद्दीतील गुजरी येथील सोने व्यापारदार शैदुल शेख याचे SRS bangle नावाचे सोन्याचे दागिने बनवण्याचे दुकान असून त्यामध्ये बंगाली कारागीर कामास आहेत. त्यापैकी नाजिबुल औलाद अली शेख या कारागिराने सोमवार दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी सकाळी 20 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेल्याने जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना योग्य ते मार्गदर्शन करून तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे तपास पथक तयार करून सदर गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करीत असताना पथकातील पोलीस अंमलदार परशुराम गुजरे व योगेश गोसावी यांना गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीवरून नाजिबुल शेख हा रविवार पेठ, पुणे येथे त्याच्या मित्राकडे गेले असल्याची माहिती मिळाली असता सदरचे पथक तात्काळ पुणे येथे जाऊन नाजिबुल औलाद अली शेख, मूळ राहणार सीतापूर, ठाणा जांगीपाडा, जिल्हा हुगली, राज्य पश्चिम बंगाल, सध्या राहणार रामगल्ली, शिवाजी मार्केट, कोल्हापूर यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून एकूण 18 लाख रुपये किमतीचे 20 तोळे सोन्याचे दागिने कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत करून जुना राजवाडा पोलीस ठाणेकडील चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. जप्त केले मुद्देमालासह नाजिबुल शेख याला पुढील कारवाईकरता जुना राजवाडा पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास जुना राजवाडा पोलीस ठाणेकडे सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री धीरज कुमार व मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग श्री अजित टेके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, police sub inspector Shesh More, police अंमलदार परशुराम गुजरे, योगेश गोसावी, महेंद्र कोरवी, रोहित मर्दाने, अमित सर्जे, वैभव पाटील, संतोष वर्गे, गजानन गुरव, राजेश राठोड, अनिकेत मोरे, सचिन जाधव, विलास किरोळकर यांनी केले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.